आपण आत्ता पुणे जिल्ह्यातल्या साखर गावामध्ये आहोत आणि या साखर गावातल्या देवराईमध्ये, या सुंदर भातशेतीच्या वातावरणामध्ये माझ्यासोबत आहे माझी पर्यावरण मंत्रीण Girija Godbole. Girija the nature conservancy या आंतरराष्ट्रीय पर्यावरण संस्थेसोबत काम करते आणि तिने कम्युनिटीजमध्ये काम करणाऱ्या अनेक पर्यावरणवादी कार्यकर्त्यांना, झपाटलेल्या गावकऱ्यांना एका वर्कशॉपमध्ये एकत्र आणलं. आम्ही आता फील्ड टूरसाठी आलेलो आहोत. गिरिजा, असा वर्कशॉप आगळा वेगळा करायचा, हा संवाद घडवण्याचा काय हेतू होता?
आरती, जे जे तू म्हणालीस की मी the nature conservancy या संस्थेत काम करते आणि या संस्थेमध्ये आमचा म्हणजे भर असा असतो की जे स्थानिक लोक आहेत, जे आदिवासी आहेत किंवा बाकी कम्युनिटीचे लोक आहेत, तर ते जे कॉन्ट्रीब्युशन देत असतात, ते जे हातभार लावत असतात पूर्ण या पर्यावरण निसर्ग संरक्षणासाठी, तर बरेचदा त्यांचे प्रयत्न म्हणाव्या त्या प्रमाणात रेकग्नाइज होत नाहीत, लोक माहिती नसतं लोकांना, तर ते लोकांना माहिती व्हावं आणि तसंच हे जे समुदाय आहेत त्यांच्या लोकांचे एकमेकांशी शेअरिंग व्हावं, काही अनुभवांची देवाणघेवाण व्हावी, म्हणून आम्ही वेगवेगळ्या राज्यातल्या अशा आदिवासी, दलित किंवा बहुजन स्पेशली कार्यकर्त्यांना बोलवलं होतं आणि त्यांचं एकमेकात शेअरिंग किंवा आपण सगळे त्यांच्याकडून शिकणं असं या वर्कशॉपचं एक उद्दिष्ट होतं. आणि
तू जे सांगितलंस, सॉरी, बोल.
The nature कॉन्झर्वन्सीमध्ये डायव्हर्सिटी, इक्विटी, इन्क्लुजन आणि जस्टिस, DEIJ अशी एक ग्रांट असते, ॲक्शन ग्रांट असते ती, तर ती आमच्या TNC इंडियाला यावर्षी आम्हाला मिळाली होती हे काम करण्यासाठी, तर त्याच्या अंतर्गत आम्ही हा वर्कशॉप घेतला.
म्हणजे विविधता, सामाजिक न्याय.
सामाजिक न्याय, बरोबर.
या वर्कशॉपमध्ये माझ्या लक्षात राहिले ते चेहरे, कुणी राजस्थानमधून आलं, अरुणाचलमधून कुणी आलं, तमिळनाडूतून कुणी आलं, तर एक भारत म्हणून कम्युनिटीला एकत्र आणायचा विचार होता का?
अगदीच, म्हणजे आमचे प्रयत्न तेच होते. काही आमची राज्य सुटून पण गेली, जसं आम्हाला केरळमधून काही पाहिजे होते ते आयत्या वेळेला येऊ शकले नाहीत, गुजरातचं थोडं कॅन्सलेशन झाली, पण तू म्हणतेस तसं उत्तराखंडमधले वनगुज्जर कम्युनिटीचे लोक आपल्यासोबत होते किंवा राजस्थानातले बिकानेर भागातले होते, नंतर अरुणाचलमधल्या दिबांग व्हॅलीमधले किंवा आपल्या मेघालयमधले की ज्यांनी सेक्रेड ग्रोवर देवराईवर खूप काम केलेलं आहे, असे पण लोक आपल्यासोबत होते. ओदिशाचे दोघं जण आलेले होते.
मी तुझा प्रवास खूप आधीपासून पाहिलाय. म्हणजे तू पुण्याच्या परिसरातून तुझ्या कामाला सुरुवात केलीस, मग नंतर तू केम्ब्रिजमध्ये गेलीस, तिथे PhD केलीस तू कॉन्झर्वेशनमध्ये आणि पुन्हा तू इथल्या मातीत आलेली आहेस. तर या साखर गावामध्ये आल्यावर तुला तुझ्या प्रवासाबद्दल, गावाच्या प्रवासाबद्दल काय वाटतं?
तू म्हणतेस तसं म्हणजे काय, आपली जी एक नाळ जुळलेली असते ना, ती पश्चिम घाटाशी इतकी घट्ट आहे की इथे आलं की घरी आल्यासारखं वाटतं. म्हणजे बाकी देश किंवा बाकी वेगवेगळे काय प्रदेश पाहिले तरी कुठेतरी घर कुठे तर पश्चिम घाटात असं <laughs> कायमच डोक्यात एक असतं. त्याच्यामुळे खूप छान वाटतंय की बाकी दुसरीकडे फिरून मग मी आता परत आली आहे.
हम्म.
म्हणजे मला जे काही वेगवेगळे अनुभव मिळालेत किंवा मी काही शिकले आहे नवं नवं, तर ते मी घेऊन परत आली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मला असा म्हणजे अशी आशा आहे की माझं जे काही शिकणं आहे ते मी माझ्या कामामध्ये वापरू शकेन. आणि आपला जो पश्चिम घाटाचा भाग आहे, जो आता थोडं विदारकच त्याचं सगळं चित्र दिसतंय, तर ते बदलायचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने काही करू शकू का, असे माझे प्रयत्न राहतील.
हम्म. गिरिजा म्हणते की पश्चिम घाट तिचं घर आहे आणि जेव्हा जेव्हा मी तिला भेटते तेव्हा तिचे वडील पर्यावरणवादी कार्यकर्ते जगदीश गोडबोले यांनी पश्चिम घाट बचावासाठी मोठी पदयात्रा काढली, एक चळवळच सुरू केली होती आणि गिरिजा तोच वारसा पुढे नेते. तुला पश्चिम घाटामध्ये गावांमध्ये भावलेली एखादी गोष्ट सांगशील का?
खूप गोष्टी आहेत त्याच्यामुळे अशी एक सांगायला, पण मला असं वाटतं की इथली माणसं हा पण एक खूप मोठा घटक आहे.
हम्म.
आणि स्पेशली माझं जास्ती काम मावळ तालुक्यामध्ये आहे, पुण्याच्या पवन मावळमध्ये.
हम्म. हम्म.
तर लोकांची जी काय म्हणायचं पाहुणचार किंवा एक आत्मीयता असते ना, की कोणी आला म्हणजे ओळख नसली तरी लोक त्याला जेवल्याशिवाय पाठवत नाहीत लिटरली, किंवा एक खूप म्हणजे असं त्यांच्याकडे आपलाच कोणीतरी आलाय जरी ओळख नसेल तरी, हा जो एक भाग आहे ना, तर तो मला खूप चांगला वाटतो, की कारण तो सगळीकडे दिसत नाही असं माझ्या लक्षात आलंय, की म्हणजे सगळीकडचे लोक गावातले असे नसतात.
हम्म. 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 बरोबर. तू पाहुणचाराचा उल्लेख केलास.
तर त्याच्यामुळे
हा राजगड तोरण्याच्या पायथ्याचा सगळा परिसर आहे आणि इथल्या गावकऱ्यांचा पाहुणचार घेत आपण सुद्धा मोठे झालेलो आहोत. पण आता तू या सगळ्या गावकऱ्यांच्या बरोबर एक विधायक काम करतेस, म्हणजे अगदी जे जागतिक पातळीवर गोष्टी चाललेल्या आहेत, बायोडायव्हर्सिटी रिपोर्ट बनवणं गावाचा, कम्युनिटीनी एकत्र येऊन त्यांच्यासाठी कार्यक्रम बनवणं, हे आता सुरू झालंय गावांमध्ये.
बरोबर.
तुला काय वाटतं या कामाबद्दल?
मला असं वाटतं की या सगळ्यात एक महत्त्वाचा मला भाग असा दिसतो की लोकल जे कार्यकर्ते आहेत किंवा तरुण आहेत, तर ते आता शिकून किंवा अनुभव घेऊन स्वतः आता बऱ्यापैकी सक्षम झालेले आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आधी जी परिस्थिती होती की बाहेरचं कोणीतरी येऊन म्हणजे काय जरा शहाणपण शिकवल्यासारखं, तर त्यांचं जे अंगभूत शहाणपण आहे तर ते आता त्यांचा तो कॉन्फिडन्स वाढलेला दिसतोय, की विश्वास त्यांचा स्वतःवरचाही चांगल्या पद्धतीने एक दिसतोय.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे ही सगळी प्रक्रिया जी आहे ती आता ते स्वतःच पुढे नेत आहेत. आणि मला वाटतं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्यासारखे बाहेरचेच ना किती नाही, तर त्यांनी काही येऊन करण्यापेक्षा जे तिकडचे लोक आहेत ते जास्ती आता सक्षम होऊन ते काम करतायत, तर ते मला खूप चांगलं वाटतं.
हम्म. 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 अशा गावांमध्ये येऊन काम करण्याची बऱ्याच जणांची इच्छा असते. तू अशा मित्रमैत्रिणींना काय सांगशील?
मला असं वाटतं की आपण बरेचदा येतो तेव्हा एक थोडासा अहंकार घेऊन येतो की मी शिकवायला इथे चालली आहे किंवा चाललोय, तर रोमॅन्ट होतेही असतं.
हम्म. हम्म. किंवा रोमॅन्टिक कल्पना पण असतात.
तर ते दोन्ही शक्यतो न घेता की आपण एका वेगळ्या भागात चाललोय, तिथे काय चाललंय ते आधी शिकून घ्यावं.
हम्म. हम्म.
आणि तीही माणसंच आहेत, त्याच्यामुळे हेवे दावे काही काही काय लबाडी वगैरे सगळं तेच असतं.
हम्म. हम्म. <laughs>
त्याच्यामुळे फार रोमॅन्टिसाइज पण करू नये तू म्हणतेस तसं, पण एक खूप छान अनुभव असतो, तर त्यांच्याकडून शिकावं, आपल्याला जे माहिती आहे ते त्यांना द्यावं, म्हणजे असं इक्वल लेवलवर ते पार्टनरशिप असावी असं मला नक्की वाटतं.
हम्म. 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 खरं आहे, हे खूप पेशन्सचं काम आहे आणि असं एका व्हिज्युअलमध्ये दाखवता येण्यासारखं काम नाही आहे.
नाही. <chuckles>
पण साखर आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये गिरिजा तिच्यासारखे अनेक पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि मुख्यतः गावकरी झटून काम करतायत आणि त्याचे सगळी व्हायब्रेशन्स इथे आल्यावर जाणवतात, इथल्या झाडांमध्ये, पक्ष्यांमध्ये, अगदी फुलपाखरांमध्ये सुद्धा.
हं.
खूप छान वाटलं गिरिजा, या संवादामध्ये मला सुद्धा सहभागी होता आलं आणि Shekru या माझ्या यूट्यूब चॅनेलसाठी हा संवाद तुमच्या समोर पण आणता आला.
और ज़्यादा हमारा जो तो इस तरीके से हमारा जो पीएचसी है हॉटस्पॉट वहाँ पे हमारे काउंसलर जो है काउंसलर वो Pune district से आते हैं और लोग यहाँ।